मुंबई महानगरपालिकेच्या प्रचारासाठी आता शिवाजी पार्क पुन्हा एकदा धगधगणार आहे. शिवसेना आणि भाजपनं शिवाजी पार्क मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी केली. येत्या 12 जानेवारीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची सभा पार पडणार आहे. मुंबईकरांना साद घालण्यासाठी महायुतीने कंबर कसलेली आहे. या सभेमुळे निवडणुकीच्या वातावरणात मोठी रंगत येणार आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेऊया. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत. विशाल, आता मुंबईकरांना साद घालण्यासाठी महायुती पूर्ण प्रयत्न करताना दिसते, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच सौरभ, मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं महायुतीनं जोरदार अशी ताकद ही लावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि कुठेतरी मुंबई महापालिकेची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक जी आहे ही सद्यस्थितीला झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि त्यांच्याबरोबर जे घटक पक्ष आहेत Eknath Shinde यांची एक महायुतीची म्हणून एकत्रित सभा 11 जानेवारीला शिवाजी पार्क या मैदानावरती घेतली जाणार आहे आणि याच मैदानावरनं दोन्ही ठाकरे बंधूंना आव्हान सुद्धा जे हे दिलं जाणार आहे. कारण का सातत्यानं आपल्याला माहिती आहे शिवाजी पार्क मैदान आणि ठाकरे हे एक समीकरण बनलेलं आहे. त्यामुळे शिवाजी पार्क मैदानात ज्या पद्धतीनं गर्दी ठाकरेंकडे जमते तशाच पद्धतीची गर्दी आम्हीही जमवू शकतो आणि मुंबईकर आमच्या पाठीशी आहेत हा संदेश या सभेतनं जो आहे हा दिला जाऊ शकतो. त्यामुळे या सभेकडे अजून एका दृष्टीनं महत्व आहे, त्यामध्ये केंद्रातला कोणी बडा नेता या सभेला उपस्थित राहतो का हे सुद्धा पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. मात्र 11 तारखेला शिवाजी पार्क मैदानात सायंकाळी 6 वाजता महायुतीची जोरदार अशी सभा जी आहे पार पडणार आहे. सौरभ,
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.